हॅलो फ्रेंड्स, DanceNFood चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण Janmashtami special makhna Barfi बनवणार आहोत. तर त्यासाठी मी 50 ग्रॅम मखना घेतलेला आहे, त्याचबरोबर पाऊण वाटी साखर घेतलेली आहे, त्याचबरोबर काजू घेतलेले आहेत व 1/3 कप, त्याचबरोबर 5 चमचे मी खोबऱ्याचं किस घेतलेलं आहे आणि 5 चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे आणि टेस्टसाठी वेलची पावडर घेतलेली आहे. तर आपण बर्फी बनवायला चालू करून घेऊया. कढई पण गरम झालेली आहे. आता यामध्ये 2 चमचे तूप टाकायचं आहे आणि जे काजू आपण घेतलेले आहेत ते आपल्याला यामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी हे काजू तळून घेत आहे. तुम्ही बघू शकता आपले काजू तळून झालेले आहेत, त्यांना मी काढून घेते. त्याचबरोबर याच तुपामध्ये आपण जो मखना घेतलेला आहे तो आपण छान आता यामध्ये रोस्ट करून घेणार आहे. तुपात रोस्ट केल्यामुळे काय होतं, या बर्फीला छान टेस्ट येते, म्हणून हे आपण तुपात रोस्ट करत आहोत. तर अशा पद्धतीने आपण मखनासुद्धा छान रोस्ट करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपला मखनासुद्धा रोस्ट झालेला आहे. आता यालासुद्धा आपण काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. तर अशा पद्धतीने मखना आणि काजू थंड झालेला आहे. तर मखना मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी बारीक फिरवून घेतलेले आहे. तर काजूसुद्धा अशा पद्धतीने मी फिरवून बारीक करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता यामध्ये मी एक 5 चमचे मिल्क पावडर घातलेली आहे. यानंतर यामध्ये 3 चमचे मी खोबऱ्याचं किस घातलेलं आहे आणि हे छान मिक्स करून घेत आहे. आता यामध्ये थोडंसं टेस्टसाठी वेलची पूड घातलेली आहे. आता एक कढई ठेवायची आहे, यामध्ये अर्धी वाटी पाणी आणि जे साखर घेतलेली होती ती टाकून आपल्याला यामध्ये 1 तारची चासणी करायची आहे. तुम्हाला दूध टाकून करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने मी चासणी करून घेत आहे, तीही 1 तारची. मी नंतर थोडंसं दूध टाकणार आहे. तर अशा पद्धतीने मी 1 तारची चासणी करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता जे आपण मखणाचं मिश्रण तयार केलं होतं ते हे यामध्ये टाकायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हे आपलं थोडं कोरडं झालेलं आहे मिश्रण. तर यामध्ये मी आता एक 2 ते 3 चमचे दूध टाकणार आहे. तर तुम्ही बघू शकता यामध्ये मी 2 ते 3 चमचे दूध टाकलेलं आहे आणि हे आता मिक्स करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता याला ओलावा आला आहे. तर आता हे थोडंसं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि थोडंसं घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर हे शिजवून घेतलेलं आहे. आता मी इकडे एका प्लेटला तूप लावून घेत आहे, म्हणजे हे मिश्रण आपल्याला यावरती टाकायचं आहे. तर हे मिश्रण मी आता यावरती टाकून घेत आहे आणि गरम असतानाच हे आपल्याला अशा पद्धतीने उलतणीच्या साह्याने असं पसरून घ्यायचं आहे. तर मी हे अशाच साह्याने पसरून घेत आहे. नंतर मी याला हाताने पसरून घेतलेलं आहे. आता यावरती ह्या वड्या आपल्या छान दिसावं म्हणून मी यावरती बदामाचे काप अशा पद्धतीने लावून घेत आहे, तुम्ही बघू शकता. आणि आताच मी याला आपले बर्फीचे म्हणजे बर्फीच्या आकाराचे असे स्लाईस करून घेत आहे. तर अशा पद्धतीने मी हे असे काप करून घेत आहे आणि याला एक 10 मिनटं असंच ठेवून दिलेलं होतं. तुम्ही बघू शकता ही 10 मिनटानंतर आपली ही अशी छान बर्फी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ओलं वाटत असेल तर तुम्ही एक अर्धा तास याला ठेवू शकता. 15 ते 20 मिनटात ही होऊन जाते. तर अशा पद्धतीने मी ही सर्व बर्फी आता काढून घेत आहे, तुम्ही बघू शकता. तर ही आपली Janmashtami special बर्फी आहे. श्रीकृष्णाला प्रसाद म्हणून ही बर्फी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान होते, टेस्टला तर खूप भारी होते. तर मी तुम्हाला एक बर्फी तोडून दाखवते की ही आपली makhna Barfi किती छान होते. तर तुम्ही बघू शकता ही खूप छान होते. तर या जन्माष्टमीला तुम्ही श्रीकृष्णाला प्रसाद म्हणून ही बर्फी ट्राय करू शकता. Thank you.